एका बाजूला राज्यात महानगरपालिका निवडणुकांचा जोरदार वारा सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला काही हत्या प्रकरणांनी संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलंय. मंगेश काळोखे आणि बाळासाहेब सरवदे ही दोन नावं सातत्याने चर्चेत आहेत. खोपोलीमध्ये मंगेश काळोखे यांना सुपारी देऊन संपवण्यात आलं, तर बाळासाहेब सरवदे यांच्या डोळ्यात चटणीचं पाणी टाकून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. हे दोन्ही खून राजकीय वादातून झाले असल्याचं सांगितलं जातंय. या दोन्ही हत्यांची चर्चा सुरू असताना अकोल्यातून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली. अकोल्यात काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष हिदायत पटेल यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यातच त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली, एका आरोपीला अटक करण्यात आली आणि हा खून राजकीय वादातून झाल्याची एक शक्यता पुढे आली. राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षावर आणि काँग्रेसच्या काही नेत्यांवर आरोप झाले. पण नेमकं काय घडलं, हिदायत पटेल यांची हत्या का करण्यात आली आणि हत्येनंतर नेमकं काय काय घडत गेलं, ही संपूर्ण कहाणी सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी रतन आणि तुम्ही पाहताय न्यूजवाला. हिदायत उल्ला बरकत उल्ला पटेल हे महाराष्ट्र काँग्रेसमधलं एक मोठं नाव होतं. प्रदेश उपाध्यक्ष म्हणून त्यांच्यावर मोठी जबाबदारी होती. अकोल्यात काँग्रेसचा प्रमुख मुस्लिम चेहरा म्हणून हिदायत पटेल यांच्याकडे पाहिलं जायचं. 2014 आणि 2019 मध्ये अकोला लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटांवर निवडणूक लढवली होती. 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांना दुसऱ्या क्रमांकाची 2,53,000 मतं मिळाली होती, तर 2019 मध्ये 2,54,000 मतांसह ते तिसऱ्या क्रमांकावर होते. राजकारणासोबतच सहकार क्षेत्रातही त्यांचं मोठं वर्चस्व होतं. ते अकोला जिल्हा सहकारी बँकेचे संचालक होते, तसेच अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी होते. मागील काही दिवसांपासून ते अकोट तालुक्यातील मोहाळा गावात राहत होते. लोकांमध्ये त्यांचा मोठा वावर असायचा. गावातल्या मशिदीत नमाजासाठी जाणं ते कधीच चुकवत नसत. मंगळवारी दुपारीसुद्धा हिदायत पटेल नमाजासाठी गावातल्या मशिदीत गेले होते. 2 वाजताच्या नमाजानंतर ते बाहेर आले आणि पुढच्या काही क्षणात एका तरुणाने त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. पोटांवर, चेहऱ्यावर आणि मानेवर सपासप वार करण्यात आले. हल्ला इतका भीषण होता की हिदायत पटेल यांच्या अंगातून प्रचंड रक्त वाहत होतं. आजूबाजूची लोक गोळा झाली तेव्हा ते पाण्यासाठी आर्जवत होते. लोक हिदायत पटेल यांच्या दिशेने धावले. हल्ला करणारा उमेद पटेल असल्याचं अनेकांनी ओळखलं. मात्र हल्ला केल्यानंतर काही मिनिटातच तो घटनास्थळावरून पसार झाला होता. जखमी अवस्थेत हिदायत पटेल तेथून बसून होते. जमलेल्या लोकांनी त्यांना पाणी दिलं आणि तात्काळ खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. रुग्णालयात पोहोचताच डॉक्टरांनी उपचार सुरू केले. मात्र अतिरिक्त रक्त वाहिल्याने गंभीर जखमा पाहता त्यांना तातडीने अकोल्यातील मोठ्या रुग्णालयात हलवण्याचा सल्ला देण्यात आला. त्यानुसार हिदायत पटेल यांना अकोल्यात हलवण्यात आलं आणि तिथे त्यांच्यावर उपचार सुरू झाले. मात्र बुधवारी मृत्यू झाला.
हिदायत पटेल यांच्यावर झालेल्या हल्ल्याची आणि त्यांच्या मृत्यूची बातमी अकोटसह संपूर्ण अकोला जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. रुग्णालय परिसरात काँग्रेस कार्यकर्ते आणि कुटुंबियांची मोठी गर्दी झाली. अकोट ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, पुरावे गोळा केले आणि तपास सुरू केला. राजकीय नेत्यांवर हल्ला झाल्याने परिसरात तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे लवकरात लवकर तपास करून आरोपींना अटक करणं पोलिसांसाठी गरजेचं बनलं होतं. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी विशेष पथक तैनात केली, खबऱ्याचं नेटवर्क सक्रिय केलं आणि मंगळवारी रात्रीच फरार असलेला आरोपी उबेद पटेलला गावकऱ्यांच्या मदतीने अटक करण्यात आली. मात्र जोपर्यंत इतर आरोपींना अटक केली जात नाही तोपर्यंत हिदायत पटेल यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी मागणी कुटुंबियांनी केली. या घटनेनंतर अकोट शहरात सुरक्षा वाढवण्यात आली. पोस्टमॉर्टमसाठी हिदायत पटेल यांचा मृतदेह अकोलाच्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आला. तिथे प्रचंड गर्दी झाली, घोषणाबाजी झाली आणि कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. बुधवारी त्यांचा मृतदेह अंतिम संस्कारासाठी अकोटमध्ये आणण्यात आला. त्यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली, तर काही ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलनही करण्यात आलं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचं अतिरिक्त पथक शहरात तैनात करण्यात आलं आणि संपूर्ण वातावरण गंभीर झालं. पोलिसांसमोरच मोठं आव्हान उभं राहिलं होतं, कारण हिदायत पटेल यांची हत्या राजकीय वादातून झाली असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार मे 2019मध्ये लोकसभा निवडणूक निकालानंतर मोहाळा गावात एका हल्ल्याची घटना घडली होती, ज्यात भाजप अल्पसंख्याक सेलचे माजी पदाधिकारी मतीन पटेल यांचा मृत्यू झाला होता. त्या प्रकरणात हिदायत पटेल यांच्यासह 10 जणांवर आरोप झाले होते. आता हिदायत पटेल यांच्यावर हल्ला करणारा उबेद पटेल हा 2019मध्ये मृत्युमुखी पडलेल्या भाजप नेते मतीन पटेल यांचा पुतण्या आहे. तेव्हापासून दोन्ही कुटुंबामध्ये वाद सुरू होता. त्यामुळे आपल्या काकांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी उबेदने हा हल्ला केला असावा असा संशय व्यक्त केला जातोय. याशिवाय नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत अकोट नगरपालिकेच्या काँग्रेसच्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार अलका बोडके यांनी हिदायत पटेल यांच्यावर पक्षविरोधी भूमिका घेतल्याचा जाहीर आरोप केला होता. या घटनेचा या हत्या प्रकरणाशी काही संबंध आहे का याचाही तपास पोलीस करत आहेत. सध्या हिदायत पटेल यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीनुसार अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये 5 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद बुद्रुजमा, अकोटचे माजी काँग्रेस नगराध्यक्ष संजय बोडके, काँग्रेस नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती राजू बोसे यांच्यासह फाजील खान आणि फारुख खान यांच्या नावांचा समावेश आहे. मोठ्या राजकीय नेत्यांची नावं समोर आल्याने अकोला जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आता या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार कोण, या हत्येमागे केवळ राजकीय वादच कारणीभूत होता की आणखी काही कारण होतं, याचं उत्तर तपासातून समोर येणार आहे. मात्र हिदायत पटेल, मतीन पटेल यांचं जुनं प्रकरण आणि त्यांच्याच पुतण्यानं केलेली हत्या यामुळे अकोटमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे.
खरं तर हिदायत पटेल यांनी अकोला जिल्ह्यात हिदायत पाटील म्हणूनही ओळखलं जायचं, कारण हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजांना जोडून ठेवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. अशा नेत्याची दिवसाढवळ्या हत्या होणं आणि त्यामागे राजकीय पार्श्वभूमी असणं हा संपूर्ण अकोला जिल्ह्यासाठी मोठा धक्का आहे. एका बाजूला निवडणूक प्रचाराचा धुरळा उडतो आहे, तर दुसऱ्या बाजूला मंगेश काळोखे, बाळासाहेब सरवदे आणि आता हिदायत पटेल अशा तीन हत्या प्रकरणं समोर आली आहेत. तिन्ही हत्यांमध्ये राजकीय कनेक्शन आहे आणि उमेदवारी निवडणूक किंवा पराभवाचे वाद ही दुर्दैवी कॉमन गोष्ट ठरते. या सगळ्या घडामोडींवर तुमचं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी न्यूजवाला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.